मी वर्तमान, आ आ आ आ आ आ हो। मी वर्तमान काळ आणि भविष्यातला आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहोत आम्ही वर्तमान आणि भविष्याचं राजकारण सांगली जिल्ह्याचं ठरू आज काही समितींच्या बैठका मुंबईत होणार आहेत परंतु आपण सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने महाराष्ट्रात आगामी लोकसभेतील सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास आघाडी अंतर्गत चाललेला आहे त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या बाबतीत भूमिका सांगितलेली नाहीये आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठका अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाहीये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे ऐंशी नव्वद टक्के टक्के जागांवर हा शिक्का मुहूर्त मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे काही चार दोन जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश देईल महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेल काय संपर्क का साधला पण मी ते खासगी चर्चा आहेत मी ते सांगू शकत नाही नाही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्हाला सर्वांना मनापासून आदर आहे कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची नी लढाई लढताय हे आम्हाला एक आदराचा विषय आहे सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बाली किल्ला आहे स्वर्गीय वसंतरानानंतर माझे वडील पतंगरावची कदम साहेबांनी हा किल्ला सावित ठेवला एकोणीशे नव्याण्णव ला नऊ आमदारांपैकी सहा आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर कदम साहेबांनी निवडून आणलेले होते आज ही सांगली जिल्ह्यात वातावरण चांगले हीच आम्ही भूमिका सातत्याने मांडत आहोत आणि म्हणून इथं कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही त्यांचा आदर आहे उद्धवजींनाच आमची विनंती आहे आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी यातनं काहीतरी तातडीने तोडगा करावा मार्ग करावा मला माहित नव्ह शोध घ्यायला पाहिजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून येणाऱ्या दिवसात त्याचा शोध घेऊ आपण परंतु ज्याला बघा ज्याला सांगलीचा इतिहास भूगोल सगळं माहीत आहे त्याला हे सगळं माहित आहे एवढं सांगेल मी आ, वर्तमान काळ आणि भविष्यातला आम्ही सगळे तरुण कार्यकर्ते आहोत आम्ही वर्तमान आणि भविष्याचं सा राजकारण सांगली जिल्ह्याचं सा ठरू मला कळवण्यात आलं प्रदेश काँग्रेस कमिटीकडून की माझी आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्षाच्या अनेक महत्वपूर्ण समितींवर माझी सदस्य म्हणून निवड करण्यात आली आज काही समितींच्या बैठका मुंबईत होणार आहेत परंतु आपण सर्वांनाच कल्पना आहे की गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने महाराष्ट्रात आगामी लोकसभेतील सांगली जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवरून जो काही विषय महाराष्ट्रात महाविकास अंतर्गत चाललेला आहे त्या अनुषंगाने पार्श्वभूमीवर मी अजूनही स्पष्ट स्वरूपात काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने एकत्रितपणे आम्हाला सांगलीच्या जागे बाबतीत भूमिका सांगितलेली नाहीये आणि म्हणून मी आज निर्णय घेतला की व्यक्तिगत मला आजची बैठक अटेंड करणं योग्य वाटलं नाही आणि म्हणून मी आज बैठकीला नाही आहे महाविकास आघाडी आणि बिघाडीचा काही संबंध नाहीये मी वारंवार माझ्या भूमिकेशी स्पष्ट राहिलेलो आहे की मी सांगली जिल्ह्यातल्या लोकांची काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना मांडत आहे आणि हा विषय सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघापुरता आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही भक्कम आहे ऐंशी नव्वद टक्के गाव जागांवर हा शिक्कामोहर्तब मला वाटतं तिन्ही पक्षांनी केलेला आहे काही चार दोन जागांचा विषय आहे तो आता ज्येष्ठ नेत्यांनी राज्यातल्या आणि दिल्लीतल्या ने ज्येष्ठ नेत्यांनी योग्य पद्धतीने त्याचा मार्ग काढावाच असतील तर तुमची भूमिका पुढे काय मी स्पष्ट सांगितलं ना ते जर तरवर मला आज चर्चा करायची कारण परत मला चुकीची ब्रेकिंग न्यूज नकोय आता जर तरवर मी चर्चा करणार मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस पक्ष मला जो आदेश भा देईल महाविकास आघाडी येणारा लोकसभेमध्ये जे ठरवेल ते मी करेल संपर्क साधला पण मी ते खासगी चर्चा आहेत मी ते सांगू शकत नाही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा आम्हाला सर्वांना मनापासून आदर आहे कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या ज्या संघर्षातून त्या शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची लढाई लढतायत हे आम्हाला एक आदराचा विषय आहे परंतु सांगलीची राजकीय परिस्थिती एकंदरीत शा, सांगलीच्या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये असणारे जो काँग्रेस पक्षाला मानणारा वर्ग आहे लोक आहेत कार्यकर्त्यांची जी फळी आहेत या सगळ्यांच्या भावना मी सातत्याने आज महाराष्ट्रातील देशपातळीवर मांडत आहे की त्या अनुषंगाने सांगली जिल्हा हा काँग्रेस पक्षाचा बाली किल्ला आहे स्वर्गीय वसंतनानंतर माझे वडील पतंगराव चिकदन साहेबांनी हा किल्ला शाबित ठेवला एकोणीसशे नव्याण्णव ला नऊ आमदारांपैकी सहा आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्ह कदम साहेबांनी निवडून आणलेली होती आज ही सांगली जिल्ह्यात वातावरण सांगले हीच आम्ही भूमिका सातत्याने मांडत आहोत आणि म्हणून इथे कुठेही उद्धवजींचा अनादर करण्याचा प्रश्न येत नाही त्यांचा आदर आहे आमची विनंती आहे आदरणीय उद्धव साहेबांना आणि शिवसेनेला की काँग्रेस पक्षाबरोबर आपण चर्चा करावी यातनं काहीतरी तातडीने तोडगा करावा मार्ग करावा आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेल करा आणि बेल ऐकून आमच्या सोबत अपडेट